नमस्कार मित्रांनो, आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. बिहारमध्ये भाजपाचा सुपडा साफ होणार का? बिहारच्या एकूण दोनशे त्रेचाळीस जागांचा महत्त्वाचा अंदाज आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. बिहारची निवडणूक म्हणजे देशातील एक पुढील ज्या काही महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत त्या अगोदर कोणत्या पक्षाला महत्त्व प्राप्त होईल आणि त्याच निकालाच्या आधारे महाराष्ट्रातसुद्धा अनेक महत्त्वाच्या निवडणुका मिनी विधानसभेच्या निवडणुकाच होणार आहेत. त्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद अशा महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत. त्या अगोदर हा निकाल याच महिन्यात लागणार आहे. त्या अगोदर महत्त्वाचा सर्वे आणि एक्झिट पोल आपण यामध्ये बघणार आहोत की नेमकी बिहारमध्ये कोणाची सत्ता येणार, भाजपाला धक्का बसणार की आणखी काय होणार, आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया बिहार निवडणुकीचा सर्वे. दोनशे त्रेचाळीस सीटवरचा शंभर टक्के अचूक अंदाज. बिहारमध्ये भाजपाचा सुपडा साफ होणार का यावर प्रश्नचिन्ह. बिहारच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठलं आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असलेलं बिहार विधानसभेचं रण आता अधिकच तापलं आहे. देशात मोदी लाट, भाजपचा प्रभाव, विकासाच्या घोषणांवर आधारित भाजपाचं राजकारण असताना बिहारमध्ये मात्र चित्र उलट दिसत आहे. नव्या निवडणूक सर्वेनुसार या बिहारच्या जनतेने एक निर्णायक मतदानाचा मूड तयार केलेला दिसत आहे, ज्यामध्ये भाजपाला आणि एन डी एला मोठा फटका बसत असून महागठबंधन आणि स्थानिक पक्षांना अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजेच जे पक्ष प्रादेशिक पक्ष आहेत, जसं की महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी असेल किंवा इतर जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तसेच तिकडे जे छोटे पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष आहेत आणि ज्या प्रादेशिक पक्षांना भाजपाने संपवायचा प्रयत्न केला असे पक्षच यामध्ये जिंकताना दिसत आहेत. त्यामुळे केंद्रात सत्तेत असून किंवा राज्यात जरी सत्तेत असून भाजपला त्याचा काहीच फायदा झालेला दिसत नाही. त्यामुळे आता येणारं राजकारण भाजपाच्या जी काही दशा होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण सर्वे कसा आहे त्याचा सारांश बघणार आहोत. सर्वात जास्त जागा कोण जिंकणार आणि सर्वात कमी कोण जागा हे तर आपण नंतर बघणारच आहोत, परंतु दोनशे त्रेचाळीस जागांमध्ये कोण कोण एकत्र लढत आहे आणि कोण वेगळे आहेत. महागठबंधन गठबंधनमध्ये राजद, काँग्रेस आणि लेफ्ट अशा पार्ट्या आहेत आणि एन डी एमध्ये भाजप आणि जदयू, तसेच इतर जे एम I am आणि इतर जे छोटे पक्ष आहेत ते सुद्धा आपल्या स्वबळावरच लढत आहे.
बिहारमध्ये गेल्या काही वर्षात भाजपाने विकास, हिंदुत्व आणि केंद्रातील सत्तेचा वापर करून मजबूत संघटना उभारली होती. पण आता परिस्थिती बदलली आहे. सर्वे सांगतो की बिहारमधील मतदारांचा मूड केंद्रापेक्षा वेगळा आहे. बेरोजगारी, महागाई, शिक्षकांच्या भरतीतील विलंब, स्थानिक नेतृत्वातील स असंतोष या सर्वाचा परिणाम भाजप आणि जदयू या गठबंधनावर होणार आहे. भाजपला मागील निवडणुकीत सुमारे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या, पण यंदाच्या सर्वेतील संख्या घटून आलेली दिसत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ग्रामीण भागातील नाराजी, मागास समाजातील असंतोष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांची थकलेली अशी प्रतिमा. नितीश कुमारांचा प्रभाव यामध्ये संपताना दिसत आहे. एकेकाळी बिहारच्या विकासाचे प्रतीक मानले जाणारे नितीश कुमार आता राजकीयदृष्ट्या कमकुवत होत चालले आहेत. अनेक वेळा पक्षफेर केल्यानंतर जनतेचा विश्वास त्यांच्या नेतृत्वावरून हललेला दिसतो. एन डी ए आघाडीत असलेले अनेक कार्यकर्ते आता निरुत्साही झाले आहेत. सर्वेनुसार नितीश कुमार यांचा सुशासन बाबू हा ब्रँड फिकट झाला आहे. विकासाचा मुद्दा मतदारांना आकर्षित करू शकलेला नाही. त्याचबरोबर भाजपबरोबर गठबंधनही अनेकांना आवडलेलं नाही, कारण या आघाडीतील सत्ता संतुलन पूर्णपणे दिल्लीकडे झुकलेलं आहे. तसेच या सर्वेमध्ये मोठा फायदा होताना दिसत आहे तेजस्वी यादव यांना त्यांच्या आर जे डी पक्षाला दिसतो, कारण यामध्ये त्यांना जवळपास बहुमताचा आकडा तेच गाठताना दिसत आहेत. तेजस्वी यादव यांनी गेल्या काही वर्षात आपली प्रतिमा युवकांचा मोठा आवाज अशी बनवली आहे. त्यांच्या प्रचारातील भाषणे बेरोजगारी, शिक्षण, आरक्षण, शेतकऱ्यांच्या समस्या यावर केंद्रित आहेत. महागठबंधनात काँग्रेस, C P I, C P M आणि इतर डावे पक्ष एकत्र आल्यामुळे या आघाडीचा सामाजिक आणि राजकीय अधिक पाया मजबूत झालेला दिसत आहे. तसेच काँग्रेसचा चेहरा राहुल गांधी आणि सामाजिक समीकरण हे सुद्धा गेल्या काही महिन्यापासून बिहारमध्ये सभा त्यांनी घेतल्या आहेत. त्यांच्या सभांना मोठ्या प्रमाणात युवकांची उपस्थिती दिसते. मात्र आता सध्या मुस्लिम, दलित युवक मतदारांमध्ये काँग्रेसची स्वीकार्यता वाढलेली असल्याने राहुल गांधी यांच्या काँग्रेसला सुद्धा चांगलीच या ठिकाणी लढत देताना दिसत आहे. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव ही जोडी बिहारच्या जनतेसमोर परिवर्तनाचं चित्र म्हणून उभी राहत आहे. त्यामुळे आता जे काही सर्वे यामध्ये दाखवणार आहोत त्यामध्ये महागठबंधन म्हणजेच राजद, काँग्रेस आणि लेफ्ट यांच्या एकशे अठ्ठावीस जागा म्हणजे जवळजवळ एक हाती सत्ताच या तिघांची येत आहे. तर भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलेला असून बहात्तर जागा दोन्ही पक्षाचे मिळून भाजप आणि जदयू यांच्या बहात्तरच जागा दिसत आहेत. तर एम I am आणि छोटे मोठे पक्ष त्रेचाळीस जागांवरती मजल मारताना दिसत आहेत. म्हणजेच एकशे अठ्ठावीस जागा घेऊन महागठबंधन, राजद आणि काँग्रेस आणि इतर छोटे पार्टी यांचं सरकार येताना दिसत आहे. बिहारमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल झालेला दिसत आहे.
तसेच सर्वेनुसार एम I am यावेळी मागे पडताना दिसत आहे. मागच्या निवडणुकीत सीमांचल भागात एम I एमने चांगली कामगिरी केली होती, पण आता मुस्लिम मतदार पुन्हा महागठबंधनाकडे वळताना दिसत आहे. कारण एम I एमला जर मत दिलं तर भाजपला मिळतं असा जो प्रचार केला आहे, त्यामुळे एम I एमची मतंही कमी मिळालेली आहेत आणि त्यांना फक्त त्रेचाळीस जागा यामध्ये दिसत आहे.
राजद आणि काँग्रेसने.
त्यामुळे ओवैसी यांची भूमिका भाजपला अप्रत्यक्ष फायदा करून देणारी ठरली आहे. त्यामुळे मतदारांचा काहीसा अविश्वास वाढलेला दिसत आहे. तसेच त्यामध्ये प्रशांत किशोर यांची भूमिका जी आहे ती नुकत्याच त्यांनी एक पक्ष स्थापन केला होता, जनसुराज्य अभियानातून बिहारमध्ये एक वेगळी चळवळ उभारण्याचा प्रयत्न केला आहे. ते स्वतः मुख्यमंत्री पदाचे दावेदार नसले तरी त्यांच्या भूमिकेमुळे स्थानिक राजकारणावर परिणाम झालेला आहे. त्यांच्या सभांमुळे तरुण वर्गात राजकीय जागरूकता निर्माण झालेली आहे, परंतु निवडणूक निकालावर त्याचा थेट परिणाम मर्यादित असेल असे सर्वे सांगतो. ग्रामीण भागात मतदाराचा कल चांगला आहे. सर्वेत स्पष्ट दिसतं की ग्रामीण बिहारमध्ये महागठबंधनला प्रचंड आघाडी मिळत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, रस्ते आणि रोजगाराचा संधीचा अभाव तसेच केंद्र सरकारबद्दलची नाराजी हे घटक निर्णायक ठरतात. त्यामुळेच अनेक भागातून ग्रामीण बहुसंख्य मतदारांनी या बदलाकडे झुकलेलं स्पष्ट दिसत आहे. जातीय समीकरण हे बिहारचं पारंपरिक गणित बदलतंय. अगोदर बिहारमध्ये नव्वद टक्के जातीवर मतदान होत होतं, परंतु आज अनेक ठिकाणी विकास आणि इतर महत्त्वाच्या उद्योग धंदे, बेरोजगार यावर मतदान होताना दिसत आहे. या सर्वेनुसार यादव आणि मुस्लिम मतदार जवळपास नव्वद टक्के प्रमाणात महागठबंधनकडे वळले आहेत. कुर्मी समाजाचा मोठा भाग असूनही नितीश कुमार यांच्या पाठीशी आहे, पण तरुण वर्गामध्ये परिवर्तनाची इच्छा प्रबळच आहे. त्यामुळे राजद आणि काँग्रेस यांनी एक घोषवाक्य दिलं होतं, बदल हम लाएंगे बिहार नया बनाएंगे. या घोषवाक्याला प्रतिसाद मिळत आहे. तेजस्वी यादव यांनी सभांमध्ये म्हटलं आहे, बिहारची जनता आता नोकरी, शिक्षण आणि सन्मान हवा म्हणते. धर्माच्या नावावर राजकारण नको, इतर राज्यात जाण्याची गरज नाही, त्यामुळे आम्हाला निवडून द्या असं तेजस्वी यादव यांनी सांगितलं होतं. आणि त्यामुळेच बिहारच्या जनतेने त्यांना चांगलं मतं देताना आता त्यांच्या या महागठबंधनला एकशे अठ्ठावीस बहुमताजवळ, एन डी ए बहात्तर छप्पन म्हणजे कमी जागा आहेत आणि इतर त्रेचाळीस. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा असा विजय तेजस्वी यादव यांचा आहे आणि भाजपाचा सुपडासाप यामध्ये झालेला दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा की बिहारमध्ये कोणाची सत्ता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.